तो आता एक धा एक गावलं दोन तुकडे करतान का तिकडं बॉलर ढेंगांची बॉल नेते टमान या बघायला लागेल.
नाही समोर सर बघला नाही, पोलीस आहे. पोलीस असला की कसं जरा भीती वाटते, पोलीस फटीनशी पण मारील.
ते आपण हाय त्यांचा हात असं लांब असताना कानून के हात लंबे जाम लांब असताना असं बोलताना बघू आता लांब आहेत का टोकर आहेत.
हा आणि हातांमध्ये लांब असते दंडोका.
ते आता बेकारच काम आहे. एक टाकला ढुंगणं की सगळा सपाट
जाऊया मॅच कडे आणि पहिलाच गोलंदाज आघाडीचा गोलंदाज आहे ट्रॅकवर संगम मात्र. पहिला चेंडू कसा टाकेल बघ, धावते आणि पहिला चेंडू पंच मात्र जागेवर उभा आहेत आणि चांगला चेंडू सर.
अंदुक अंदुक दिसला याला.
हा
त्याचे पाहिजे बॉल गेला हातान.
आता
त्या बहिणा असा धावते का मारके बैलासारखा धावते ना बॉलिंग टाकते जाम फास. मुद्दू शेटकरशी दादर संघाला प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपये. बाबा बाबा मला असं वाटलं की जाम लांब जाईन तर खरं हाय वाटतं तकांशी निडर ढेंगांची धावाचा आरपार. यांचे दरवाजांशी निघायचं ना त्यांचे दरवाजांशी बाहेर. एक धाव धाव पलकाटावर आहे. तो दोन चेंडू झालं. संगम म्हात्रे आमचा भाऊ पण बॉलिंग करतोय आणि इकडं बॅटिंगवर नितेश पाटील आणि निलेश पाटील लय रुपये लावलं आमचे मुद्दू शेटने जाम पैसाने मुद्दू शेट कर त्याचे पाय नुसतं पैसेच लावतय मुद्दच तवर. बाबा बाबा आगीचं गोल टाकते योत मुसक्या आवडल्यान बॉलरच्या ढुंगणांशी बॉल जाते डायरेक्ट विकेट किपरच्या हातान. तिकडे तो विषय असा वाटतंय का याच्या बहिण त्या कोंबड्या चापतय सकाळ सकाळ. इकडची एवढा फास्ट टाकते. तीन चेंडू झालं आणि एक धाव पलकाटावर धाव आहे. जाणता राजा दादर फळ इकडं बॅटिंग करतय.
बघा दादर संघाला प्रत्येक षटकाराला मुद्दुशेठ अकबर आणि स्वप्नील पाटील ताया यांच्या वतीने पाचशे रुपये पारितोषिक आलं दादर टीमला प्रत्येक षटकाराला. खरं तर मला वाटतं आगरी भाषा पॉलीला देखील बोलायला पाहिजे कॉमेंट्रीमध्ये.
यो यानी कॅच सोला याला घ्या खूप छान टाका ढुमणं उपट्या याला. त्या बहिणी यो नुसतं कॅची सोडतय. नीट बॉलिंग करा. चार चेंडू झालं, चार चेंडू आणि फलकाटावर धावा आई दादर संघाच्या दोन, फक्त दोन. आता नितेश दादू साला स्ट्राईकला आणि त्यांच्या बाजूला आहे एनडी भाई शेठ.
बाबा बाबा घसटून घसटून गेलाय चेंडू. तिकडे बघा टाकल्या टांगऱ्या आरव्या. नीट धरा ए, नीट धरा, नीट धरा. दोन झाल्या आणि यांशी धावला त्यांशी. बाबा चुलीजवळ पोचला. अरे पोचला चुलीजवळ, काय नाही व्हायचा. दोन धावा धाव फलकाटाव. धावा एकूण कधी झाल्या र दादूस? चार धावा धाव फलकाटाव जाणता राजा दादर संघाच्या. मांगाशी नाही म्हणजे कॅच प्रकारचा हालिंग न डुलिंग न कॅच is a soaring, मिठाचा आगार. आता कॅच सोडलाच नाही चड्डीन हागवीन बघ कॅप्टन तुला आज. यांगा दिसतंय नितेश दादूस हाय. नितेश दादूस का आज काही समज नाही, फक्त तीन धावा कारल्यान. बाबा माराचा होता कोपरला ना गेलाय चेंडू डावरला. एक धाव घेतली, दुसरी धाव. बाबा जोर धावा, जाम धावा. आज काय चिंबोऱ्या खाल्या काय खरब्या काय निवट्या दादर कराय खाल्यान. पक्के फास धावा. किती धावा झाला धाव फलकाटाव? सहा. फक्त सहा धावा धाव फलकाटाव झाल्यान. बारा चेंडू त्याच्याशी चार चेंडू सहा चेंडू खपलन म्हणजे एक ओव्हर झालाय.
हॅलो इंडी भाईला मुद्दुशेठ अकबर आणि स्वप्नील भाई ताया यांच्या वतीने प्रत्येक षटकाराला एक हजार पारितोषिक आणि बाकी इतर खेळाडूंना देखील प्रत्येक षटकाराला पाचशे रुपये पारितोषिक त्यांच्या वतीने असेल. आगरी
मधुशेठ जाम पैसा आहे, जाम म्हणजे जाम. मधुशेठ आमच्याकडे लक्ष असू दे रे. मधुशेठच्या नावाने चांग भलं. मधुशेठ आवाज येते काय? येऊ दे नोटा इकडे. मधुशेठ जिंदाबाद. आता येतील बघा दोन हजार रुपये आलंच पाहिजे. मधुशेठ सहा चेंडू झालं, सहा चेंडू धाव पलकटाव धावा सहा एक ना विकेट गेली जाणता राजा दादर संघाची. तलवारी चालवा, पाजवा, धुलाई करा, नाही तर काय व्हावाचा ना ईशा सगळा बोजा बिस्तारा बांधून एक तर दिवला जावा लागल, नाही तर मग दादरला. बॉलिंग कोण टाकते र? महेश पाटील दादूस. महेश दादूस बॉलिंग करते. आता झोर घेतली बॉलिंग करायची. बाबा बाबा म्हणा असा वाटलं कधी ऊस गेले ना कधीच नाही. बाबा असं हात त्यांनी लांब केलं हंपाराई. हा फलकाटा बघाटा बघाटा अशी टाकली यांशी त्यांशी. अंपायर सुकलं खापलं इरलं बत्ती गुल हिवाळलं बोतीन घ्या आता कोणला तरी. धावा धाव पलकाट लक्ष ठेवा नीट, एकदम कॉमेडी नको, मॅच आहे महत्वाची. याला काय रे झोप आली काय का आलाय पेक मारून यो दिसतय नाही नक्की. दोन टाकले नाही अंशी त्यांशी वाईट ना हालिंग ना डुलिंग, नुसतंच वाईट टाकिंग.
धावा वाढती अशा दादरच्या. धावा धाव पलकट वाहित आठ. एक नाही विकेट गेली दादर. आता बघू धावा मारते का नाही, चौकार मारते का षटकार मारते बघू. आरचे पार मारायला लागल, नाही तर काय व्हावाचा नाही. मुद्दू शेठ जिंदाबाद. आलो पाचशे. बाबा बाबा कधी बॉल परतय ना कधी ढेंगांशी जातय समज नाही. जौर चेंडू डॉट टाकशील नाही तौऱ्या इथं मुसक्या आवलतीन, तौरी थंडी भरल. यांशी एक षटकार फटकार आलाच पाहिजे. याच्या पुढचा टॉस दारावे आणि रावे दोन्ही कॅप्टन लवकर या. बाबा बाबा पकेव बाबा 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 हागला हागला आया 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 पचाक हागला बाप या पचाक. हालिंग ना डुलिंग, कॅच is a पकरिंग ना बॅटमन पापा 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 करिंग. आता बॅटमन जाईंग आणि लोकांच्या शिव्या ऐकिंग.
हॅलो, चला नेक्स्ट मॅच साठी टॉस केला जाईल. दारावे संघ मुद्दू इलेव्हन दारावे पक्ष आई रायबादेवी रावे दोन्ही संघाचे कॅप्टन टॉस साठी या.
त्या पाकिस्तानाला बोलू यांच्याकडची शिका, याच्या म्हणजे कॅची सोडल्या इकडं इंडियावाले जिंकलं, नशीब जिंकलं, नाही तर म्हणजे आमच्या एपिसोडचा पचका झाला असता, ते म्हणजे परला असता. एक तर त्या I I T बाबांनी मोरकनी त्या डीट लावलेली, त्याला भासवलं आम्ही बरोबर. त्याला वाटला काय तूच आहेस काय.
हॅलो, अक्षय पाटील आमचे समालोचक आहेत, त्यांच्यासाठी मुद्दूशेठ अकबर यांच्या वतीने पाचशे रुपयाचं पारितोषिक आले. का तर अक्षय पाटील ज्या पद्धतीने बोलताय, परंतु ते पेशाने शिक्षक आहेत, प्रोफेसर आहेत कॉलेजवरती. एकदा जोरदार टाळ्या अक्षय यांच्यासाठी. आणि आपली भाषा भाषा त्याने जपले, खरं तर एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, शिक्षक आहेत पेशाने, प्रोफेसर आहेत कॉलेजमध्ये, परंतु आगरी भाषा त्यांच्या मुखातून ऐकायला बरी वाटली आम्हाला आजच्या रात्रीमध्ये.
जातूस या बारा सांगलास ना, याना वाटत कोण आंडू पांडूच आहे मी. याच्या बहिणी एकाने स्टेटसवर टाकला काय रे, बोलतो यार आहेस काय साल्या, बोलू येऊ का आगरी पोळा घेऊन तुला घरा तुझे. या बहिणा आगऱ्यांची नात करतेस बोलू, शेलार फेलार याच्या बहिणा बोलू उलटा टांगीन. नंतर झालं हात जोडलं, माफ करा, माफ नाही बोलायचाच नाही. याच्या बहिणा आगऱ्यांची नात उलट टांगू उलट.
अक्षयचा तो डायलॉग होऊ द्या, निवटे आमच्या खरबे आमच्या,
त्या बोलते आता थांबा जरासा. या बघ निवट्या आमच्या खरब्या आमच्या ना यांच्या बहिणी जमिनीवर तुमच्या बापाचं नाव,
हरिव आमचे बाप्पा नाव लागेल.
हा आमच्याच बापाचा लागला पाहिजे दिबा पाटील साहेब, पण इथं आमचं रवी शेठ पाटील साहेब पाहिजे आणि वैकुंठ शेठ पाटील साहेब पाहिजे, कारण त्यांचे पाय यो गाऊन झालाय. नाही तर याच्या बहिणी हागाला इकडे आता सगळा बंद, दाना पाणी बंद, इथं फक्त आता चेंडूफली. आया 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 खपला, आया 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 कापला कापला. याच्या बहीण काय कोंबऱ्या धरता, यांचे ढेंगांची त्यांचे त्यांचे यांची उंगवतची मावलत मावलतची उंगवत. मधुशेठ साहेब, मधुशेठ जिंदाबाद. आलं पाचशे रुपये. अंपायर हागाला बसलो का काय? अंपायर एल बी डब्ल्यू दाखव म्हणा असं डोफा दुखते काय काय अंपायरचा, या असं दाखवतो लेग बाय. आणि म्हणजे नाही जावाच नाही, खपला नाही तो माझा. धावा किती आले धावपलकाटावर? बारा धावा धावपलकाटावर आहेत. यांशी तीन दोन विकेट गेल्या जाणता राजा दादर संघाच्या. नाही यांशी मराठी जाम भारी बॉलिंग करताना असा झालाय मुसक्या आवडल्यान जाणता राजा दादर संघाच्या. बघूया अजून किती धावा बनवतात, कारण आता बघायला लागल धावा जशा बनवतील तसा जिकाचा चान्स चान्स जास्त असतील, नाही तर मग काय होवाचा नाही, कारण आता जिकाचा बोलाव नाही की चांगली बॅटिंग करायला लागल. बोला, धन्यवाद. अजून दोन चेंडू बाकी आहेत. आया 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 कापला ए, त्याला बघायचाच नाही आता. ढ्यांगांची बॉल डायरेक्ट पुचाक पाच येऊ देस आय मावले, येऊ दे पैसा, आज काय जाम पैसा. मधुशेठ जिंदाबाद. धावा धाव पटलाव झालं बारा. आता नक्की षटकार येऊ दे का पैसे येऊ दे? मोदी शेठ पैसा येऊ दे. बारा धावा धावपलकटावर जाणता राजा दादर संघाच्या झाल्या. तीन विकेट त्यांचं तिकडं त्यांच्या घरा पाठवलं.
तेरा बारा धावा धाव पलकटावर आहे. एकाच चेंडू असेल मला वाटतंय. पक्का फास मारायचा होता, ढेंगांची बॉल गेलाय, दुसऱ्याचे ढेंगांची धावाचा होता, त्यांनी धरलाय. धरीन तवर सरे एक धाव काढली दादासनी आणि इकडच्या अंपायरने सांगलाय या आता दोन होत ते ओव्हर खपलन, आता तुम्ही जा दुसऱ्यांना पाठवा. आता या बारा चेंडून धावा याई बनवल्या तेरा ना चौदा धावा पाहिजे. इथं पहिले धाराची सुदर्शन मोकल दादासने हाणलेली आहे. एक बघू मारून कसा काय हाय, मग तुम्हाला सांगते घेवाची का नाही.
हॅलो
टेस्टिंग करते आधी.
पेंडाबोच. चल चला दारावे टीमचा कॅप्टन आणि आई रायबादेवी टीमचा कॅप्टन, रावे संघाचा कॅप्टन मुद्दुशेठ इलेव्हन दारावे विपक्ष आई रायबादेवी रावे असा सामना होईल यानंतर.
फ्रॉक फ्रॉक पेंडा
चला दोन्ही कॅप्टन टॉससाठी रिपोर्टिंग करा, विनंती राहील दोन्ही कॅप्टनला. आणि या मॅच मधला विनर पुढच्या मॅच मध्ये देवा ग्रुप आवरे संघ सोबत खेळेल, याची नोंद घ्या आपण.
रोशन दादूस काय या ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटला माझी कॉमेंट्री आवडली की काय, आणि समोरचा कॅमेरा लावला हली त्या कॅमेऱ्यान बघ न बोल असं सांगते, बघ तुझं व्ह्युअर्स कमी, मी व्हायचं फुकटचे फुकट, तसं आता व्हावंच नाही. आता आम्ही सेलिब्रिटी झालो नाही, त्याच्यामुळे व्ह्युअर्स कमी व्हावाचं नाही. धावा धाव पलकाटावर कधी लागल्यान बारा चेंडून त्याही बनवल्यान तेरा धावा, चौदा धावा फायजोल. आता दिव संघाला जिकायचं असेल तर जिकायला तर लागल, नाही तर जिंकल्याशिवाय पर्याय नाही. कारण मी बोललो होतो भारत जिंकल तर भारत जिंकला, पाकिस्तानाला काय त्यांचा खुरडात साफ केला डायरेक्ट. त्याच्यामुळे आता दिव संघ जिंकतय काय दादर संघ जिंकतय हे बघायला लागल. आमच्या सोबत जोडलं गेलेले आहेत आमचं ज्येष्ठ कॉमेंटेटर आमचं अमित दादूस, जाम म्हणजे भारीच हिंदीमध्ये त्यांचा हात कोण नाही धरायचा, त्यांना नुसताच नाही सिद्धू पाजी बोलतात, नुसता खट्याक बोलला नाही तरी लोका पैसे देतात, पाच पाच हजार रुपये मिळतात, कमी झालं एवढी पब्लिक खुश आहे. आज पण त्यांना पाचशे रुपये मिळले, रोशन दादासला हजार रुपये मिळलं, आम्हाला थोडंसं त्यांच्याशी सुटलं हिसपाच.
हॅलो <laughs> चला कॅप्टन मुद्दुशेठ इलेव्हन दारावे आणि आई रायबादेवी रावे. चला दोन्ही टीम आता खरं तर दोन्ही संघ खास मुद्दुशेठच्या जवळचे संघ आहेत. हॅलो
आम्हाला स्क्रीनवर घेतलं याई तर आम्हाला बघून घ्या. मी तो पुढारी न्यूज चॅनलवर होतो आणि आपले आगरी बोलू सगळ्यांना आवडला. ठाणे, मुंबई या सगळे लोकांनी मला डोक्यावर घेतला. जवळपास साठ लाख लोकांनी तो कार्यक्रम, सॉरी सहा लाख लोकांनी तो कार्यक्रम बघला आणि तो आवरला. आता तिकडं त्या बॉक्सान तिकडे घुटून घुटून करतील. दीप दीपक पाटील गायक वशिनी त्यांचा फोन आलाय आता.
हॅलो, चला बॅटर पाठवा लवकर मैदानामध्ये. दिव संघ पण वेळ जास्त घेऊ नका, बघा सकाळचे सहा वाजतील, उजेड होईल, त्यामुळे प्लीज लवकर चला. आणि रावे संघाचा कॅप्टन पहिला चेंडू पडण्या अगोदर या आपण, अन्यथा टॉस विन दारावे संघाला मी घोषित करू. बघा आणखीन तीन सामने पेंडिंग आहेत. यानंतरचा पुढचा सामना असेल मुद्दुशेठ इलेव्हन दारावे विपक्ष आई रायबादेवी रावे, आणि पुढचा सामना असेल देवा ग्रुप आवरे विपक्ष या सामन्यातला विनर संघ. आणि आता पुढच्या दोन मॅच मध्ये जिंकेल तो मात्र मेगा फायनल मध्ये खेळतील. त्यामुळे प्लीज रावे संघाचा कॅप्टन लवकरात लवकर टॉससाठी या.
आनंद शिंदेचे शिष्य दीपकजी पाटील यांचा इथे वशिनी यांचा इथे फोन आलाय, तर अगदी त्यांना देखील समालोचन आवडलं आगरी. आणि बघता वाटतं रात्रीची लोक मला वाटलं झोपले असतील.
हॅलो, खरं तर हरेश गावांनी मला आता फोन केला अक्षय सर, का बरं तर भरपूर मजा आली कॉमेंट्री ऐकून.
नाही सगळ्यांनाच मजा आली, पण काय चुकलं तर माफ करा, कारण कसं असते पहिला कोण पहिली नावा ठेवतात, म्हणजे एकदा मोठा झाला की बरोबर पाठी पाठी येतात आणि अशी सगळी लोक आपली ना आपले आगरी जातीला त्या चिंबोऱ्यांची, त्याला साऱ्यांना सांगा चिंबोऱ्यांची जात नाही, नाही ते बोलताना आगरी नॉट सुधरिंग.
नाही हॅलो, असू द्या असू द्या. आणि ह्याच्या नाही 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 आगरी
अरे सुधरिंग चालव तुमच्या डोक्यावर बसून आम्ही थया थया नाचू.
मग. आणि बघा आपण हॅलो हॅलो. आणि आता मला तर वाटतंय एवढी बक्षीस घेऊन गेलो बायलाच पण खुश होईल, काहीतरी कमावलं आहे.
ते कशी अंपायरने सिग्नल दिलाय पंजा नुसता, तर पंजा नाही कमल फुललाय. अंपायरला सांगा. अच्छी गेंद इस बार टिप्पा खाने के बाद तेज रफ्तार से विकेट कीपर दस्तानों में जाते हुए अभी धमकी देते आता मला, रूप बोला कॅमेरा बोलतो कारीन तो परत आग्रही लावला, यांनी कॅमेरा लावला माझ्यासाठी खास समोर, यांच्यासाठी नाही लावला. हा या या याला काय झालं आता, लखवा मारलाय. ए बाबा पॅन गलते का काय, असा पॅन्डीला का हात लावतस? बॉलरला बघा रिप्ले मध्ये दाखवतीन पॅन्ट गलते का काय याची. पक्का फास्ट टाकलेला बॉल याला काय समजला नाही, चेंडू गेलाय विकेट किपरच्या हातान. दोन चेंडूवर याला काय करता आला नाही. धावा बनवायच्या आहे, जिकाला धावा पाहिजे चौदा, पण जाम भारी बॉलिंग करते. अशीच बॉलिंग करायला लागेल दादरला जिकाच असेल तर, नाही तर मग इकडशी दीव संघ जिंकू शकते असं मला वाटतंय. पण आता दीव जिंकते काय दादर जिंकते बघू.
जाम फास्ट टाकलेला बॉल आता पण समजला नाही. जाम फास्ट टाकते तिकडे तो गुड लेंथ आहे तयाशी तो चेंडू परते ना, असा कधी टमाचे वरशी जाते कधी खलशी जाते, याला काही समज नाही. यांनी असा काहीतरी इशारा केलाय अंपायरला. ते आता अंपायर बघतीनच काय असेल तो, नीट बघा काय असेल तो, यांचा मिटून टाका, यांचा मिटून टाका, काहीतरी वाटते त्याला वेगळाच. हे असं होते हुकला की असंच वाटते. मग मुद्दाम कानावर कानावर ताव करायचा. कधी कधी आम्ही दादूस ते बॉल हुकला की मग बोलायला येतं आणि काय बोलताना मला समजू नाही.
आणि
मग रोशन दादाच विचारला नक्की ते आलं की काय बोलते, मला असं वाटतं काय मग काय उद्या पिवाला बसायचा.
नाही पंधरा तसं असते खेळ.
ए सगळा ए सगळा बरोबर आहे, मटेरियल काय हल्लेला नाही, सगळा मटेरियल जागावर आहे. रिव्ह्यू घालवला तुम्ही हातांचे, आता काय मिलाचा नाही तुम्हाला. ते अंगशी अंगशी हात करते, त्याला अंगते तो तिकडे जा, याला अंगते तो इकडे जा, काय नको नीट टाक. या आता डायरेक्ट थेट टाकलेला बॉल तिकडे असा चालाय गुदगुल्या करीत, तिकडे तो चापते कोंबऱ्या गेलाय ढेंगांची ना हले ना डुले, चेंडू गेलाय तिकडशी बाउंड्रीचे बाहेर, चौकार.
हॅलो, चला आई रायबादेवी रावेत संघाचा कॅप्टन ओमकार ओव्हर संपत आले, त्यामुळे प्लीज लवकर या टॉससाठी. रावेत संघाचा कॅप्टन इथे दारावे संघाचे कॅप्टन उपस्थित आहेत, त्यामुळे रावेत संघाचे कॅप्टन या लवकर टॉससाठी.
चौदा धावा फायजोल होत्या, त्याच्याशी चार धावा झाल्या, दहा अजून धावा फायजोल. आठ चेंडू आहेत, आठ चेंडून दहा धावा बनवायचे. जिंकायचं असेल तर देवला. पक्का फास टाकला बॉल, ज्या मोठ्यान मारलाय दादाच मारलाय चक्र ना काही बक्षीन या दादा नकरा. बाबा बाबा मज बेकार. या वहीन शालन पहिले गुरुजी असं बद्रवाच नाही, असं तसंच वाटलं. ये आहे दिला फट्याक ना खट्याक, अरे धुरच करला ठेवली जान आहे तो. दहा धावा झाल्या आणि मला वाटते आता दादरवाल्यांना जावं लागेल सध्या. बघू काय होईन, सांगता यावाचा नाही. फास्टल्या फास्ट फूस झाल्या ना सध्या. ए धाव इकडे काय बघत ढेमणी देशील या काय या यांचा चाललाय अंपायरनी म्हणजे हा याचा डोफा दुखते का काय अंपायरचा? कधी धाव झाला धाव पलकटा दादूस अकरा झाला, म्हणजे आता फक्त तीन फायजोल, तीन धावा फायजोल. जिकाला सहा चेंडू असतील आणि तीन सहा चेंडू मध्ये तीन धावा जिकाला फायजोल. बघूया आता मला असं वाटते कोणीतरी मला आता व्हॉट्सअप वर कॉल लावलाय का काय, तर आता मी बघते आणि तुम्हाला सांगते कोणला आठवण आली सकाळ सकाळ साडेपाच वाजाला कोंबरा वाता आरवल अभ्या शेठ आमचं त्यांचे कशी कॉल आलाय.
सकाळचा हगाचा टाइम झाला तरी यांचा मॅचच चालू आहे इथं. लोक दात घशीत येतील आता. फक्त तीन धावा पाहिजे. होय ज्या बहिणी याच्या यू वाढलं इकडं सकाळ सकाळ सारे पतला व्ह्युअर्स वाढलं. वाजवा टाळ्या आता बघताव काय आमचं चंदन बुवा या आपण इकडं. महाराज सकाळ सकाळ आलं, आज आशीर्वाद द्या महाराज पोरांना. पावली पाहिजे माऊली, धावली पाहिजे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, असा बटन टुचूक दाबा न प्रेम द्या आमच्या संदेश भाईला, आपलाच आहे माणूस. मधु शेटकरशी परत पाचशे आलं, येऊ दे रे. आज कला कमी पडते मग सकाळपर्यंत. बाबा बाबा आणि आणली शॉट अय्यो. त्या बहिणा अशी ढेंग वाचलेली नाही, यांशी बॉल खेळ होता, यांशी टाकला तिकडे ढेंगान. आता पाच चेंडू राहिलं न तीन धावा पाहिजे. पाच मध्ये तीन पाहिजे. धावा बघू, धावा बनवतोय काय करते, हुकत याला थंडी भरली काय आलाय बघू. अरे असा हलवून टाकला असता तो मारीन नाही तर ठेवीन. एक धाव घेतली तो तिकडे घेईन काय दुसरी. बाबा बाबा हंपर अ हंपर काय हंपरनी सांगलाय असा हे डोकेला नाही की समजाचा गडबड आहे. हे बघा आता, आता काय दुसरीकडे जावायला लागले त्याला, पहिली काय होई नाही. खट्याक का आला, खपला खपला डाव मोर्चा ये बाहेर बस झाला, घाला तांगऱ्या याच्या वरा याला बाहेर. पहिले आम्हाला पहिले असंच वाटत.
नाही. चार चेंडून दोन धावा पाहिजे GAVDEVI DIV संघाला. एक आता कशा बनवते काय बनवते समज नाही, कारण तू मंगशीन एक दादरनी षटकार मारला नाही, त्याच्यानं सगळा या गडबड झाली नाही. एक मोठा चौकार पण मारला, चौका मारला आणि एक छक्का मारला, त्याचे पाय धावा या बघायला मिळल्या. नाही तर मग आता जराशा छातीच्या फासल्या फासफूस झाल्या असत्या. आता चारच फक्त चेंडू राहिलं ना, दोन धावा पाहिजे दीप दीव संघाला. बघू काय करतय यो. यांना बॉलिंगवर आपला स्वराज दिसते म्हणा. भाऊ पण आमचा पाटील कसा काय करते आता बॉलिंग टाकते बघायला लागेल, कारण चार चेंडू आहेत दोन धावा पाहिजे फक्त. हल्लू टाकलेला बॉल न जरासा टुच केला न टुच वर एक एक टुच धाव आली. चुना लाविंग तंबाखू मलिंग न चिमूट चिमूट धाव घेईंग. ही चिमूट चिमूट आलेली एक धाव. चला आमचे दादासने अजून असं पाचशेची एक अजून नोट आणलेली आहे. आमचा ब्रॅस बँडचा दादूस रायबादेवी बराच बँड रत्नाकर म्हात्रे, त्याचे कशी आली पाचशेची नोट. महात्मा गांधी जाम आगरीत बोलते आगरीत, मग पाचशे असं रुपये आलं नाही की मग कला मी उठते, मी या खुर्चीनच बसते. त्यांना आमचे सा आमचे बरोबर आली नाही चार लोक, त्यांना तुम्ही बसा आपला हिसपाचा काढते मी बरोबर. आज आज झालं दीड हजार झालं, आता दोन हजार झालं काय, यांना चिमूट चिमूट द्यावायला लागतील. तिकडे टॉस उरवला असा, आता काय तिकडे बोललं का इकडे पैसे येतात, तिकडे कोण का नाही जिंकल नाही तर कोण का नाही हार, इकडे आपलं पैसे येतात नाही, सगळा ठरलाय आमचा. आता किती पाहिजे? तीन चेंडू एक धाव. बाबा बाबा या काय वय मारली या हिरा या बहीण या काय यार चिमूट चिमूट त्यांनी काम केला.
हॅलो हॅलो सर, आपण टॉस घेत आहोत दोन टीम मध्ये. मुद्दुशेठ इलेव्हन दारावे विपक्ष आई रायबादेवी रावे. निवृत्ती भवनच्या शुभ असे टॉस केला जाईल. सामना दोन षटकाचा. चला देवा ग्रुप आवरे संघाचा कॅप्टन आपण या व्यासपीठावरती आणि देव संघाचा कॅप्टन आपण या.